हॅलो, नमस्कार. मी स्वाती तुम्हा सर्वांचं स्वागत करते आजच्या एका नवीन व्लॉगमध्ये. व्हिडिओला सुरुवात करते. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनेलवरती नवीन असाल किंवा माझे व्हिडिओ तुम्हाला आवडत असतील तर प्लीज चॅनेलला सबस्क्राईब देखील करा. कशात तुम्ही सगळे मस्त ना मस्तच राहा आणि व्हिडिओ कसा वाटला हे कमेंटमध्ये नक्की सांगा. आता वाजले होते बरोबर सकाळचे 5:30 आणि आज आहे गुरुवार. जसे की मार्गशीर्षातला हा पहिला गुरुवार आहे आणि आता बरोबर सकाळचे 5:30 वाजलेत. रोजपेक्षा आज थोडंसं मी लवकर उठले, म्हणजे रोज कसं 6:30पर्यंत उठत असते, म्हणजे डब्बा असतो तेव्हा, नाहीतरी मग निवांत उठते. डब्बा असतो तेव्हा 6:30पर्यंत मी उठत असते, पण आज थोडंसं लवकर उठले होते कारण मला आज दोन दोन पूजा करायच्या होत्या. कुठल्या त्या पण मी तुम्हाला पुढे दाखवेलच व्हिडिओमध्ये. 5:30ला उठले, त्यानंतर पहिले तरी पाणी गरम करायला ठेवलं. पाणी गरम झाल्यानंतर मी फ्रेश झाले, आंघोळ वगैरे करून घेतली. त्यानंतर घरातील कामांना सुरुवात केली. आज लवकर उठले कारण पटपट असं सगळं आवरून घ्यावं आणि काहीही असलं ना की असं घरामध्ये म्हणजे आपलं सणवार किंवा काही असं पूजा वगैरे करायची असेल तर तेव्हा मात्र मला सकाळी खूप लवकर जाग येते किंवा लवकरच उठते मी रोजपेक्षा तरी. आणि सकाळी 5:30 वाजल्यापासूनच कामांना सुरुवात झाली होती. मी माझं स्वतःचं आवरून घेतलं, त्यानंतर घरातील आवरायला घेतलं. सकाळी बरोबर 6:30 वाजता माझं झाडून पुसून घेतलेलं आणि इतक्या लवकर घर अगदी स्वच्छ केल्यामुळे अगदी घरामध्ये अगदी प्रसन्न वाटत होतं आणि खूप छान वाटत होतं. आणि त्यानंतर मग मी पूजा मांडायला घेतली. बाहेरचंही आवरायचं होतं मला, तेही मी आवरून घेतलेलं, म्हणजे झाडून पुसून घेतलेलं. कधीही कुठलाही सणवार आला की बाहेरचंही अगदी छान झाडून पुसून स्वच्छ करून घेत असते. तसंही आठवड्यातून मी स्वच्छ करतच असते, पण सणवार आला की बाहेरचं अगदी छान स्वच्छ झाडून पुसून घेते. घरातलंही सगळं आवरून झालेलं. तर आता मी असं ठरवलं होतं की घरातली पहिले तरी कामं झाली की त्यानंतर मग साडी नेसायची, कारण की साडी नेसून सगळं घरातलं काम करायची सवय नाही आहे आणि होणारही नाही. त्यामुळे असं ठरवलं होतं की सगळं काय आवरून झालं की त्यानंतर मग छान साडी नेसून तयार होईन, पण काही जमलंच नाही. त्यामुळे म्हटलं जाऊ दे, संध्याकाळी पूजा करायच्या वेळेसच साडी नेसेन. तरी ते पूजा मांडायला घेतली मी आणि तुम्हाला बाजूलासुद्धा एक पूजा मांडलेली दिसत असेल. तर आता जे काही लक्ष्मीची मी पूजा मांडते तर त्याचं मी सामान जे आहे तर ते आधीच आणून ठेवलेलं, म्हणजेच कालच, आणि त्याचाही व्हिडिओ मी तुमच्यासोबत शेअर केला आहे. तर आता जास्त काही मोठा व्हिडिओ घ्यायला मला जमलं नाही, त्यामुळे मिनी व्लॉग मी तुमच्यासोबत शेअर केला आहे. अजूनही कोणी बघितलं नसेल तर नक्की बघू शकता.
तर कालच सामान आणून ठेवलं होतं, कारण की कसं सकाळीच पूजा मांडायची होती मला आणि मी नेहमी सकाळीच पूजा मांडत असते. कारण कसं सकाळी पूजा मांडली ना की दिवसभर अगदी छान प्रसन्न वातावरण राहतं किंवा छान वाटतं घरामध्ये. त्यामुळे मग मी सकाळीच पूजा मांडत असते आणि सामान जे आहे तर ते आधीच आणलं होतं मी, कारण सकाळी कसं एकतरी टाईम नाही भेटत, सकाळचा एकदम फास्ट टाईम जातो किंवा घरातली कामात कामं गडबड अशी, त्यामध्ये परत ते सामान आणायला जायचं. त्यामुळे म्हटलं आधीच सामान आणून ठेवू, जेणेकरून सकाळी जास्त धावपळ होणार नाही, गडबड होणार नाही. त्यामुळे आधीच मी सामान आणून ठेवलेलं आणि मी पूजा मांडायला घेतली होती. आणि त्याच्याच बाजूला तुम्हाला अजून एक पूजा मांडलेली दिसत असेल, तर ती कसली, तर मी ऑगस्ट महिन्यात म्हणजेच की श्रावण महिना होता तर तेव्हाच मी स्वामींचे 11 गुरुवारचे जे व्रत असतं तर ते करायला सुरुवात केली होती आणि माझे 5 गुरुवार झाले होते. आणि तेव्हाच माझे म्हणजे 11 गुरुवार व्हायला तरी 3 महिने तरी लागतात आणि मग मी श्रावण महिन्यात सुरू केलं होतं आणि तेव्हाच माझे 11 गुरुवारसुद्धा पूर्ण झाले असते. पण मी जसं की तुम्हाला सांगितलं की मी 1.5-2 महिने तरी गावाला होते, त्यामुळे मग मला मी श्रावण महिन्यात सुरू केले 11 गुरुवारचं व्रत आणि 5 गुरुवार झाले आणि 6 गुरुवार अजून बाकी होते. तोपर्यंत मला काही कारणामुळे गावाला जावं लागलं. आणि मग मी जे काय स्वामींची सेवा करतात तर त्यांना मी विचारलं होतं की असं असं आहे आणि बाकीचे उरलेले 6 गुरुवार नंतर केलं तरी चालेल का, तर त्या हो बोलल्या. त्यामुळे मग मी आता गावाला 1.5-2 महिना तरी गावालाच होते आणि तिथून परत आल्यानंतर असं ठरवलं की आता गुरुवारचे उपवास सुरू होतील आणि तेव्हाच मग मी माझे बाकीचे उरलेले 6 गुरुवार असतील तर ते तेव्हाच मी पूर्ण करेन. त्यामुळे तुम्हाला बाजूला एक पूजा मांडलेली दिसत असेल तर अगदी मनापासून मी ती पूजा करायला घेतली होती. आणि असं मला वाटलं होतं की 3 महिन्यात ते असे कंटिन्यू मी 11 गुरुवार करेल, म्हणजे एखादा गुरुवार तरी प्रॉब्लेम किंवा कायमुळे राहतोच, पण असे मनापासून 11 गुरुवार माझे कंटिन्यू असे छान होतील असं मला वाटलं होतं, पण काही कारणामुळे ते शक्य झालं नाही. आणि आता जे उरलेले माझे 6 गुरुवार आहेत तर ते मी ह्या गुरुवारसोबत ते गुरुवारसुद्धा करून घेते. एक साईडला लक्ष्मीची पूजा मांडली आणि एक साईडला स्वामींची पूजा मांडली आणि अगदी सिंपल अशी पूजा मांडली आहे मी. आणि छान असं वाटत होतं घरामध्ये, अगदी प्रसन्न वातावरण झालेलं. रांगोळी काढली होती, म्हणजेच अशी दोन्ही फुलं काढली होती दोन्ही, एक ह्या बाजूला त्या बाजूला, आणि सिंपल अशी पूजा मी मांडून घेतली, खूप छान वाटत होतं. आणि त्यानंतर मग मी म्हणजे जे काही सेवा असते ती सगळी माझी 11:30पर्यंत झाली होती, कारण की कसं त्याचसाठी म्हणजे 2-2 पूजा करायच्या होत्या, त्याचसाठी मी आज लवकर उठले होते. कारण की म्हणजे कसं 11:30पर्यंत माझं जे काय सेवा असते तर ती करून झाली होती. आणि त्यानंतर मग मी थोडासा आराम केला आणि मग दुपारी मग मी भूक लागली, त्यामुळे म्हटलं की सकाळपासून काहीच खाल्लेलं नव्हतं. मग त्यानंतर दुपारी मग मी साबुदाणा खिचडी बनवायला घेतली.
आता इथे मी जिरं टाकलेलं आहे. जिरं काही जण टाकतात किंवा नाही टाकत, पण जिऱ्यामुळे खूप छान टेस्ट येते खिचडीला. मी पहिले तरी जिरं टाकलं, त्यानंतर बटाटा टाकलेला आहे. तर बटाटा काय असा उकडून घेतलेला नाही, कच्चाच आहे. तेलामध्ये थोडासा परतवून घेतला की लगेच शिजतो बटाटा. त्यानंतर मिरची जी आहे तर ती बारीक अशी वाटून घेतली आहे मिक्सरला मी, कट नाही करून घेतली, कारण कसं खिचडी जी आहे तर ती अगदी झणझणीत मस्त लागते. गरमागरम खिचडी आणि त्याच्यासोबत थंडगार दही हे कॉम्बिनेशन एक मस्त लागतं, मला तर खूप आवडतं. आणि त्यानंतर मग इथं मी बटाटा टाकलेला आहे आणि त्यानंतर मग बटाटा थोडासा तेलामध्ये परतून शिजवून घेतला. त्यानंतर मग त्यामध्ये मिरचीची जी पेस्ट करून घेतली होती, वाटून घेतली होती ती टाकली. आणि मग मी शेंगदाण्याचं कूट जो आहे तर तो साबुदाण्यामध्येच टाकला होता आणि थोडंसं चवीनुसार मीठ टाकलेलं आहे. आता दही नव्हती आणि मला खाली जायचा खूप कंटाळा आला होता, त्यामुळे म्हटलं अशीच खिचडी जी आहे तर ते खाऊन घेऊ. त्यामुळे मस्त गरमागरम अशी मी खिचडी बनवून घेतली आणि दुपारी पोटभर असं खाल्ला. त्यानंतर मग मी आराम केला आणि संध्याकाळी परत मग मी आज स्वयंपाक लवकरच करायला घेतलेला, कारण की कसं संध्याकाळी परत जी कथा असते तर ती वाचायची असते, म्हणजे पूजा वगैरे करून घ्यायचं. त्यामुळे म्हटलं की स्वयंपाकही लवकरच करायला घेऊ. स्वयंपाक मी 5ला करायला घेतला आणि माझं लवकर झालं, म्हणजे 5:45पर्यंत माझा सगळा स्वयंपाक झाला. तर आता मी काय काय बनवलं होतं ते तरी दाखवायचं मी विसरले, पण काय बनवलं होतं ते सांगते. तर वटाणा आणि फ्लावर याची मिक्स भाजी केली होती, डाळ भात केला होता आणि चपाती केली होती आणि गोड काहीतरी असावं म्हणून मी गाजर हलवा बनवला होता. तर मला सगळ्यात उशीर झाला गाजर हलवा बनवायलाच, कारण स्वयंपाक जो आहे तर तो सगळा माझ्या 5:45लाच झालेला. 5ला आवरायला घेतलं होतं मी आणि 5:45पर्यंत माझा स्वयंपाक झाला आणि गाजर हलवा बनवायलाच मला थोडासा उशीर झाला, म्हणजेच की 7 तरी वाजल्या. आणि आता वेळ झाला होता, मला पूजा पण करायची होती. त्यामुळे मग मी काय केलं, गाजर जो आहे तर तो खिसून घेतला, म्हणजे त्यांनी खिसून दिला. त्यानंतर मग मी गाजर तो आता असं टोपामध्ये शिजत घातला ना की त्याला शिजायला बराच वेळ जाणार आणि मला अजून पूजासुद्धा करायची होती. त्यामुळे मग मी असं केलं की डायरेक्टली कुकरला लावलं, थोडंसं दूध टाकलं आणि खिसलेला गाजर असं दोन्ही मिक्स करून घेतलं आणि डायरेक्टली मी कुकरला 2 शिट्ट्या काढून घेतल्या. म्हणजे कसं आपल्याला टोपात थोडंसं परतवायला कमी वेळ लागेल, त्यामुळे कुकरलाच मी गाजर जो आहे थोडंसं दूध टाकून शिजवून घेतलं. त्यानंतर मग एका टोपामध्ये तूप टाकलेले. आता तूप मी थोडं जास्तीचं वापरले कारण की आम्हाला तूप आवडतं त्यामुळे. आणि त्यानंतर त्याच्यामध्ये वेलची पूड टाकली आहे, म्हणजे जसं मिक्सरला मी साखर आणि वेलदोडा असं दोन्ही बारीक करून घेतलेलं, ती वेलची पूड टाकले, काजू बदाम टाकलेलं आहे आणि साखर टाकली आणि ते परत थोडंसं परतवून घेतलं आणि झटपट असा गाजर हलवा झाला. कारण की कधी कधी ना खूप काही गडबड होते आणि कधी वेळ नसतो, त्यामुळे मग असं कुकरला शिजवून घेतलं की बरं पडतं. 2 शिट्यामध्ये लगेच शिजतं आणि टोपामध्ये परतवायला पण कमी वेळ लागतो. तर असा गाजर हलवा मी सिम्पल असा बनवून घेतला, खूप छान झालेला. पण मी दुसऱ्या दिवशी खाल्ला, कारण की कसं म्हणजे आता काही ठिकाणी काय ना काहीतरी असतं, तर आजच्या दिवशी गाजर खायचा नाही असं म्हणतात, त्यामुळे मग मी आज नाही खाल्ला आणि दुसऱ्या दिवशी मी गाजर हलवा खाल्ला, पण खूप छान आणि टेस्टी झाला होता. त्यानंतर मग मी पूजा करायला घेतली, नैवेद्य दाखवला दोन्ही ठिकाणी आणि त्यानंतर मग मी पूजा करायला घेतली. तर असा होता आजचा दिवस. कसा वाटला नक्कीच सांगा. बाय.